शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या आता सरासरी आले पिकाला 70-75 दिवस झालेले आहेत. तर आपण काय केलं पाहिजे, भर दिली पाहिजे. आणि भर दुसरी भर देत असताना जे खताची कमतरता आपल्या पिकामध्ये आहे ते कमतरता दूर करण्यासाठी काय काय अन्नद्रव्य वगैरे टाकली पाहिजेत या सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिल्यांदा भांगलन करून घ्या. भांगलन केल्यामुळं पूर्ण तण आपलं नाहीसं होईल. भांगलन झाल्यानंतर ना आपल्या कंदामध्ये असणारे बांडीची साईज वगैरे बघा, त्यात कुठली कुठली कमतरता आहे ही सर्व बघून आपण वॉटर सोल्युबल वगैरे खतं जरी दिली असली तरी सर्व माहिती घेऊन आपण अशा प्रकारे खताचं नियोजन केलं पाहिजे. सगळे खतं एकत्र करून त्याला वर खाली 2 वेळा खोऱ्याच्या साहाय्याने केली पाहिजेत. आणि खत आपण काय काय देणार आहे किंवा देत आहे हे तुम्हाला सांगतो. आपण 24-24-0-1, 24-24-0 हे एक पोतं, 9-24-24 हे एक, MOP एक पोतं, त्याच्याबरोबर आले स्पेशल बॅक्टेरियाचं एक किट आहे ते एक दिलेलं आहे. निंबोळी पेंडीच्या 3 बॅगा दिलेल्या आहेत. मायक्रोन्यूटन 10 kg दिलं आहे. कॉम्बीचं किट जे सर्व दुय्यम अन्नद्रव्य ते दिलेलं आहे. त्याच्यानंतरनं आपण फास्ट म्हणून एक खत आहे ते फुटवे वगैरे निघतात, काळोखी येते. आणि आमच्याकडं प्रॉब्लेम काय की हिरवापणा थोडा कमी असल्यामुळं आपण काय केलेलं आहे, मॅग्नेशियम सल्फेट ह्याच्याबरोबर 25 किलो दिलेलं आहे आणि न्यूट्रिशन म्हणून सुद्धा दिलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही एकत्र करून अशा पद्धतीनं आम्ही हे खत दोन्ही लाईनच्या मध्ये ड्रिपच्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं खत टाकायचे आहे. खत आपण जर असं खाली वाकून जर टाकलं तर पाना वगैरे पडत नाही आणि पानावर न पडल्यामुळं तांबेरा वगैरे येत नाही. ही अतिशय चांगल्या पद्धतीनं खत टाकण्याची स्टाईल आहे. असं जर आपण खत टाकलं तर आपल्या पिकाला बाधा वगैरे होत नाही आणि खत टाकल्यानंतरनं भर अतिशय चांगल्या पद्धतीनं दिली पाहिजे. ही माहिती जर आपल्याला आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. आपण असेच नवनवीन माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतरनं भर दिल्यानंतरनं आपले घात चांगले असेल तरच भर द्या. घात जर चांगली असली तर माती जास्त पडते आणि माती जर जास्त पडली तर आपल्याला जे छोटं छोटं जे तण आपल्या भांगलणीतनं राहिलेलं आहे ते सुद्धा तण पूर्ण मरून जातं आणि ते माती पडल्यामुळं ते तण अजिबात राहत नाही. आणि अशा पद्धतीनं आपण भर देताना 7.5 इंची किंवा 7 इंची जी ब्लेड असते त्या ब्लेडनंच भर दिली पाहिजे. रेस जास्त ठेवली पाहिजे. सरासरी माती 3.5-4 बोटं माती वर पडली पाहिजे. अतिशय अशी जर रेस थोडी कमी झाली तरी लगेच मशीनवाल्याला रेस जास्त करायला लावायची, खालनं माती वर येते. वर माती आल्यामुळं ती सर्व माती आपल्या अशा आले पिकात आतमध्ये राहते. त्याच्यामुळं आपल्या ला जे कंदमाशीचा वगैरे प्रादुर्भाव होतो हा सुद्धा प्रादुर्भाव होत नाही. कारण कंद जे उघडे पडलेले असतात ते कंद पूर्ण झाकून जातात आणि 4-5 दिवस तरी यामध्ये कंदमाशी वगैरे प्रादुर्भाव करत नाही. कारण आपले बघा हे नाले किती कमीत कमी 1 फुटाची नाली झालेली आहे. अतिशय चांगला असं भर या मशीन पडत आहे. हे आता थोडंसं आपले थोडे दाडगे वल असल्यामुळं जरी कमी थोडीशी माती पडली तरी वल जर घातीवर रान असेल तर अशा पद्धतीनं बघा माती सरासरी 4-4.5 बोटं पडत आहे. खालची सुद्धा माती ज्या शेतकऱ्यांना जमल त्या शेतकऱ्याने माती वर टाका. पण आमच्याकडे आज पाऊस येण्याची शक्यता आहे आणि अक्षरशः पाऊस सुद्धा अतिशय चांगला झालेला आहे. आपण वरनं ड्रिपनं पाणी सोडतो, त्यापेक्षा अशा पद्धतीनं जर आपण आलेला भर केल्यानंतर जर पाऊस पडला, मुसळधार असा पाऊस आता होण्याची शक्यता आहे आणि 100% पाऊस येणारच आहे. पाऊस आल्यामुळं जे आपलं खतं वगैरे टाकलेले ते जिथल्या तिथं खाली जाणार आहे. इकडं तिकडं ड्रिपनं कसं आहे, जास्त पाणी झालं तर वाहून जातात. ही माहिती.